महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचा सातारा जिल्ह्यात सर्वत्र झंझावाती प्रचार सुरू आहे. यानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांची पाटणमध्ये जंगी सभा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. यावेळेला हजारो कार्यकर्ते या सभेला उपस्थित होते. सातारा जिल्हा हा नेहमीच पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणून ओळखला गेला आहे. तर या जिल्ह्याने स्वातंत्र्यपूर्व काळात देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोठे योगदान दिले आहे. त्यामुळे पुरोगामी विचाराचा आणि सैनिकी परंपरेचा असलेला जिल्हा हा कधीच जातीवादी पक्षाला थारा देणारा नाही. त्यामुळे आगामी काळातील लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा विजय निश्चित आहे, असा माझा आत्मविश्वास आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी पाटण येथील सभेत व्यक्त केलं आहे. या सभेला महाविकास आघाडीचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सातारचे माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील, माजी सहकार मंत्री विक्रमसिंह पाटणकर, पाटणचे युवा नेते सत्यजित पाटणकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षद कदम, राष्ट्रवादीचे सचिव राजकुमार पाटील तसेच महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पाटणच्या भूमीत झालेली ही ऐतिहासिक सभा सातारा जिल्ह्याचे राजकारण बदलून दाखवेल असा आत्मविश्वास देखील महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी आपल्या भाषणातून बोलून दाखवला आहे. आजच्या सभेला मिळालेला प्रतिसाद पाहता आमदार शशिकांत शिंदे नक्कीच सातारा जिल्ह्यातून खासदार म्हणून निवडून जातील असा आत्मविश्वास देखील सर्वच नेत्यांनी आपल्या भाषणातून बोलताना व्यक्त केला आहे.
ही सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. सातारा जिल्हा हा देशाचा एक अग्रगण्य जिल्हा आहे. स्वातंत्र्याचा कालखंड जेव्हा होता, गुलामगिरीमध्ये आपण होतो, त्यावेळेला देशामध्ये स्वातंत्र्य मिळण्याच्यासाठी ज्या जिल्ह्याच्या लोकांनी प्रचंड त्याग केला, इतिहास निर्माण करून ठेवला, त्याच्यामध्ये स्वतःचा उल्लेख करावा लागतो. अनेक मान्यवर त्यांनी यासाठी खस्ता खाल्ल्या, आयुष्याचा उमेदीचा काळ झोकून सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा रुजवण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केली. सत्तेचाळीसच्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा सातारा जिल्ह्याचा उल्लेख करावा लागतो. आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या सातारचा एक सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्य सांगितल्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारतरत्न द्या.
आनंद तुम्हाला, मला, प्रत्येकाला आनंद आणि मला आनंद आहे ही मागणी करणारी आतापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराच्या जवळ आम्ही कधी पाहिली नाही. अनेकांनी त्यांच्यासाठी गोष्टी केल्या.
Loknayak news.